आदेश आले अफवा आल्या रंगेबिरंगी झेंडे आले दगडासोबत धोंडे आले, दगडा आले कळपा गेंडे आले धर्मासाठी कडवे आले मतांसाठी भडवे आले दंगल पेटली घर पेटले हलक्या मेंदूचे पेटून उठले गाड्या तुटल्या काचा फुटल्या यात माणसांचं मरण झालं ब्रेकिंग न्यूज ला कारण झालं पत्रकार घटनेच्या खोलात गेले घटनास्थळीचे जेलात गेले त्यांना जामीन द्यायला आलं कोण झेंड्यावाले का धर्मावाले आले माय बाप आणि भाऊ सल दंगल समजून घेऊ तपासून पाहू की हे जे काल झालं हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं पोलिसांना उडकली त्यात सगळी पोरं अडकली मग दाखल केस दाखल शिक्षा मग कशाची शाळा कशाची परीक्षा मग पोलीस स्टेशनात गाड्या आला दंगल पेटवणारा भाड्या आला त्यांची आपापसात मिटिंग झाली आतल्या आत सेटिंग झाली पैशानं कोंडी फुटली पुढाऱ्यांची पोरस सुटली अस सगळं घडतं दंगलीच्या भोवताल अस सगळं घडत दंगलीच्या भोवताल दंगली पेटवणाऱ्याची सुटतात बाकी भाकरीसाठी मवताल आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज कचून दंडे पडतात पेटवणाऱ्याची सुटली बाकी सालो साल सडतात, असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ चल दंगल समजून घेऊ खरं खोट तपासून